तुमच्यासारखा गद्दार नाही, मला बोलायला लावू नका, उरली सुरली राहू द्या, राजन विचारेंचा एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल. तुमच्यासारखा गद्दार नाही, मला बोलायला लावू नका, उरली सुरली राहू द्या. नरेश म्हस्के काँग्रेसमध्ये जात होता, उद्धव ठाकरे म्हणाले म्हणून मी त्याला थांबवलं. याच नरेश म्हस्केला राजन विचारे घेऊन आला होता, तो काँग्रेसमध्ये चालला होता, शिवाजी मैदानमध्ये त्याचा प्रवेश होता, त्यावेळेस मी त्याला थांबवलं, असं म्हणत ठाकरे गटाचे ठाण्याचे उमेदवार राजन विचारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केला. ठाण्यात राजन विचारे यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. आनंद दिघेंच्या मृत्यूनंतर त्यांच्याविषयी विचारपूस करण्याचे सोडून त्यांची संपत्ती कोठे आहे याची उद्धव ठाकरे चौकशी करत होते, असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला होता. त्यानंतर राजन विचारे यांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार टीका केली. शिवाय नरेश म्हस्के काँग्रेसमध्ये जाणार होते, त्यांना शिवसेनेत ठेवण्याचे प्रयत्न मी केले, असंही राजन विचारे यांनी म्हटलेलं आहे.
निवडून आलो नाही, तर माझ्याकडे काही खोके नव्हते. मी सर्वसामान्य घरातला माणूस, कार्यकर्ता, आज जवळजवळ किती वर्ष काम करतोय. पक्षाने मला बाळासाहेबां बाळासाहेबांच्यामुळे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्यामुळे, उद्धव साहेबांच्यामुळे माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला न मागता सर्व मिळालं. राहिलं सभागृहाचं पद, ज्यावेळेला ह्यांची दोन मुलं गेली तेव्हा मी स्वतः ती त्यांच्या करता गेलो होतो. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर झाला होता, त्यावेळेस सुद्धा मी त्यांच्याबरोबर होतो.
हॅलो.
इव्हन शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्याबरोबर होतो.
हॅलो.
ज्यावेळेला ते विधान परिषदमध्ये सर्व ही जे काय त्यांनी केलं, बंड किंवा गद्दारी केली, त्यावेळेस सुद्धा मी त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत होतो.
काय बोलू? नऊ डी बी आहे. होय.
आणि ते बघितलं असेल तुम्ही की त्या कशा परिस्थितीमध्ये त्यांनी ते सर्व केलं.
हो.
शेवटी त्या खुर्ची करता तुम्ही सर्व केलं ना.
येस येस येस.
मला जर उद्धव साहेबांनी सांगितलं होतं तुम्हाला मुख्यमंत्री पद पाहिजे तर मी देतो, बंगला सोडला तरी तुमचा हट्ट होईना, तुम्हाला शिवसेना संपवायचीच होती.
हां हां हां. हां हां. ठीक आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये ठाणेकर, मला वाटतं आमचे पत्रकार मित्र सुद्धा माहिती आहे, राजन विचारे काय आहे, नरेश म्हस्के काय आणि एकनाथ शिंदे काय, हे सर्व पत्रकारांना माहिती आहे, ठाणेकरांना. आणि हे लोक माझ्या बरोबर आज तुम्ही बघितलं असेल, कुठेही भाड्याने माणसं आणली नाही. हे सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षाचे, महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आप असेल, संभाजी ब्रिगेड असेल, आरपीआय असेल, ही सर्व मंडळी दिवस रात्र माझ्याबरोबर काम करत आहेत. आज बघितलं साहेब, एवढ्या मोठ्या पंचेचाळीस डिग्रीमध्ये सुद्धा ही सर्व फॉर्म भरायला आले होते. आणि आज गेले किती दिवसापासून हा माझा प्रचार गेले तीन चार महिन्यापासून त्या ठिकाणी चालू आहे. हे सर्व काय एकटा राजन विचारे करू शकत नाही. सर्व पक्षाचं सहकार्य आहे, सर्व पक्षाचे नेते आहेत त्या ठिकाणी. कालची सभा झाली, परवा आम्ही कोकणी पाचपाखाडीमधून त्या ठिकाणी रॅली काढली, सर्व लोकांचा सहभाग होता. या इथे कुठलेही भाड्याने माणूस आले नाही.
आणि तुम्ही काय बोलता हो? तुम्ही पिक्चर काढला धर्मवीर धर्मवीरांच्या नावाखाली. अहो साहेब, तुम्ही कुठे खिशातले पैसे घालून काढला? सर्व कार्यकर्त्यांनी पैसे घेऊन ते तिकीट काढून सर्व हे केलं होतं. तुम्ही काहीच केलेलं नाही खर्च. मी स्वतः किती शो घेतलेले आहेत, प्रत्येक विभाग प्रमुखाला शो दिले होते. तुमच्या खिशातले पैसे तुम्ही गेले थोडे. तुम्ही काय सांगता हे हे केलं ते केलं? आणि तुमच्याकडे सर्व महानगरपालिका होते, काय धंदे केले तुम्हाला लोकांना माहिती आहे ना. नरेश म्हस्के किंवा ही सर्व मंडळी आहे त्या महापालिकेमध्ये काय करत होते? भ्रष्टाचार तिथे करत होते. आणि या भ्रष्टाचार तिकडे कोण कोणाला म्हणायचे गोल्डन गँग आणि तुझे गँग, हा काय प्रकारची टेंडर सेटिंग करायची, काय करायचे? आज ठाणे महापालिकेची काय वाट लावून ठेवली तुम्ही? या ठाणे महापालिकेत जनतेचा पैसा कर रूपी तिकडे आलेला आहे विकास कामासाठी, त्यांची पोटं भरण्यासाठी गेलेला आहे. आज तुम्ही बघितलं असेल संपूर्ण महानगरपालिका खाली करून ठेवलेली आहे, शासनाकडून पैसे द्यावे लागतात. एक महिन्यापूर्वी पंधरा कोटी रुपये फक्त त्या महानगरपालिकेमध्ये होते. सर्व गव्हर्नमेंटकडून फंड आणून तुम्ही ती महापालिका चालवता. काय महापालिकेचा तुम्ही कारोबार तुम्ही केलेला आहे?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.